नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजार भाव या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज रोजीचे महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील हळद बाजार भाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट आपल्याला हवे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला नक्की लाईक करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. कृषी उत्पन्न बाजार समिती आहे नांदेड, आवक आलेली चारशे तीन क्विंटल, किमान दर आहे नऊ हजार पाचशे पंचेचाळीस, कमाल दर आहे बारा हजार चारशे पंच्याऐंशी, सर्वसाधारण दर आहे अकरा हजार पाचशे रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे लोणार, जिल्हा बुलढाणा, आवक आलेली एकोणनव्वद क्विंटल, किमान दर आहे दहा हजार, कमाल दर आहे अकरा हजार, सर्वसाधारण दर आहे दहा हजार पाचशे रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे हिंगोली, आवक आलेली दोन हजार पन्नास क्विंटल, किमान दर आहे नऊ हजार पाचशे, कमाल दर आहे अकरा हजार सहाशे, सर्वसाधारण दर आहे दहा हजार पाचशे पन्नास रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे सांगली, आवक आली चारशे आठ क्विंटल, किमान दर आहे अकरा हजार आठशे, कमाल दर आहे पंधरा हजार तीनशे पंच्याहत्तर, सर्वसाधारण दर आहे तेरा हजार पाचशे अठ्ठ्याऐंशी रुपये.